गाईज नमस्कार, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन दिवसात आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. तर गाईज तुम्हाला जसं कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो की लवकर उठणार होतो. सकाळी 8:30 वाजता उठलो होतो, अलार्म बंद करून परत झोपलो आणि डायरेक्ट एक तासानंतर जाग आली. तर 9:30 वाजता उठलो आणि रेडी वगैरे झालो आहे. तरी पण माझ्यासाठी लवकरच झाला. आत्ता वाजले 10:30 आणि देवाबत्ती वगैरे केली. आणि आज शनिवार आहे, तर पहिले आपण बजरंगबलीचं दर्शन घेऊया. आणि जसं तुम्हाला मी बोललेलो कालच्या व्लॉगमध्ये की आपल्याला पनवेलवरून कपड्यांची ऑर्डर आले, तर ते courier करायचं आहे. तर courier करण्यासाठी जरा कस्टमरचं नाव वगैरे सर्व प्रिंट करायचं आहे आणि टेप वगैरे आणायचं आपल्याला गुंडाळायला त्या कुरिअरला, कारण नीट गेलं पाहिजे कस्टमरकडे. आणि courier करायचं आहे गावात जाऊन. तर आजच्या दिवसात जे काय होईल ते तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवेल, तर कंटिन्यू राहा. चला आपण जी आपला रुटीन आहे तो स्टार्ट करूया आजच्या दिवसात. हे जो आपला कबड्डीवाला रोड आहे तो बनवायला घेतला आहे बघा. खड्डे तर गायब झालेत, पण अर्ध्याच रोडचे गायब झालेत. आता बघू अख्ख्या रोडचे गायब होतात का नाही. आणि याच्यावरती आता काय टाकतात त्यांनाच माहिती आहे, पण जरा गाडी चालवायसाठी चांगला झालेला आहे. आपला ब्लॉग बघितला का काय त्यांनी? तर इथपर्यंतच झाला, आता या पॅचमध्ये अजून बाकी आहे. आता आलोय देवलात जाण्यासाठी बाहेर मी. चला.
तर गाईज आता आलोय देवलात आणि गर्दी बघा किती आहे. तर लाईनीत थांबलोय मी.
हे बघ ब्लॉग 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 ब्लॉग.
गाईज बघा माझे लहान भाऊ बहीण भेटले देवलामध्ये आणि नानाच्या बरोबर आलेले आहेत आणि नाना पण आहेत देवलामध्ये.
गाईस, मंदिरात आले आपण, पूर्ण लाईन भरले.
आता बघा यांची मस्ती.
गावातल्या स्टेशनरीवरती आलतो, म्हणजे आपल्या कस्टमरचं तुम्हाला बोललेलो होतो डिटेल्स वगैरे आपल्याला काढायचे आहेत प्रिंट, तर ते प्रिंट काढायचे आहे. ते घेऊन जाऊया आपण घरी, मग त्याला नीट आपण चिपकवूया. आणि मग इथंच आपल्या गावातच कुरिअरवाला खोलले, त्याच्याकडून courier करून देऊ आपण. आणि गावात जसं तुम्ही बघितलं बारके आमचे भाऊ भेटलेले, भाऊ बहीण आणि नाना पण होते. गावात आलो होतो.
सकाळ सकाळी काय नाश्ता केला नव्हता, तर बोललो आता नाश्ता पण घरी घेऊन जाऊया काहीतरी मला खायला. तर गाईज बघा असा courier पॅक केला आहे, कस्टमरचे पूर्ण डिटेल्स वगैरे ठेवले एकदम त्याच्यावर चिपकवून आणि आता जायचं courier करायला आपल्याला.
गाईज नाश्ता आणलेला तसाच पडलाय, पण नाश्ता अजून मी केला नाही, कारण आपण हे जे courier pack केलेलं आहे ते courier द्यायला जायचं आहे आपल्याला कुरिअरच्या ऑफिसमध्ये गावात. कारण स्टार्टिंगला आपण थोडी मेहनत घ्यायला लागणार आहे, मेहनत केल्यावरच आपल्याला त्याचं फल भेटतं. तर बिझनेस करायचा बोलले तर थोडाफार आपल्याला करायचंच आहे. तर चला आपण देऊया courier, मग आल्यावर आपण नाश्ता बिष्टा सगळं करू, म्हणजे कसं मोकळा होईल आपण एकदा दिल्यावरती. कस्टमरने पण पेमेंट वगैरे आपलं सगळं केलेलं आहे, वाट बघतोय तो आपल्याला पार्सलची.
तर त्यांचा पार्सल त्यांना काय उद्या लगेच भेटून जाईल. आपण चला जाऊन पहिले कुरिअरचा फॉर्म बिम भरून courier करून टाकूया.
गाईज, बोलतात ना आपण काही चांगलं काम करायला घेतलं त्यामध्ये अडथळे भरपूर येतात. तर बघा, कुरिअरवालाच बंद आहे सकाळ सकाळी. आता त्याला फोन केलेला आहे तर येते येता तो. तर या आता नाश्ता करायला वडापाव आणलाय, वडापाव. आणि नाश्ता किती पण लवकर उठलं तरी टायमिंग बघा तोच झाला. काय फायदा लवकर उठून. मी बोललो आज लवकर आवरेल, पण काय नाही. तर आता घेतो खाऊन गाईज.
गाईज, आता निघालेलो आहे जिमला जाण्यासाठी. नाश्ता वगैरे करून बसलेलो जरा वेळ टाइमपास करत घरामध्ये, कारण लवकर उठल्यावरती सगळं कसं लवकर आवरतं माझं, पण पूर्ण शेड्यूलची वाट लागून जाते. कारण आता सवय झाली ना, उठला उठला नाश्ता करायचा, नाश्ता करून जिमला जायचा. तर मग आता असंच 1-1.5 तास काय करू समजतच नव्हतं. तर आता निघालो जिमला जाण्यासाठी आणि समूला पण क्लासला सोडायचं आहे, तर त्याला क्लासला सोडू, त्याच्यानंतर जिमला जाऊ, कारण त्याच्यात लवकर क्लास आहे, तर तो पण येतोय. मग जिमवरून आल्यावरती तेच आपलं रुटीन, जेवायचं, खायचं, झोपायचं. आणि काही असेल इंटरेस्टिंग ते तुम्हाला तर दाखवतोच मी व्लॉगमध्ये रोजचंच. तर आता वाट बघतोय समूची. आणि courier वगैरे पण केलं आहे, सगळं केलेलं आहे. तर आहेत काय काय प्लॅन डोक्यामध्ये भरपूर, पण काही कारणांमुळे अडलेले आहेत ते प्लॅन. तर होतील लवकरच सक्सेस, कारण आपल्याला सपोर्ट तर घरच्यांचा पण भेटतोय, सर्वांचा, आपल्या नाना वगैरे त्यांचा, आणि मम्मी पप्पा अजून सगळ्यांचाच सपोर्ट आपल्याला भेटतोय. घरच्यांचा सपोर्ट असेल तर माणूस काय पण करू शकतो लाईफमध्ये. तर बघा, वातावरण पण आजचं एकदम भारी आहे. येणं पाऊस, येणं जाणं येणं जाणं तसंच बरं असतं, कुठं जाय यायला पण बरं पडतं. आणि मला असंच वातावरण आवडतं, ये जा ये जा पाऊस, कारण दिवसभर पाऊस लागून राहिला तर मग कंटाळा येतो गाईज घरात बसून राहायला. आणि चिक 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 सगळीकडे. आता कसं ऊन पाऊस ऊन पाऊस चाललाय. आणि आमचा समूह का टाइमपास करतो त्यालाच माहिती आहे, कधीपासून थांबलोय त्यासाठी. झाले वाटतं 2 मिनटं, आला वाटतं, जाऊन दाखवतो तुम्हाला. आता आलेलो आहे गावात अमयला घेण्यासाठी, जिमला जायला. आणि सप्ताह बसलाय.
ला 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 डा डा डा. आणि काय बाजूला लपून लपून कॅरम खेळतात गाईज बघा, हे शटर बंद करून.
अरे आमचा मूड बघ काय झालं, पेंटिंग चालू आहे.
हा, घरात काम चालू आहे म्हणून इथे खेळता का?
हा म्हणून.
आता आलोय जिममध्ये, आता वर्कआउट करतो स्टार्ट. आणि लेग्सचा डे आज, एकदम खतरनाक डे आज.
गाईज बघा आता बसलो जिमवरून येऊन जेवायला. कडधान्याची भाजी आहे, आलूवडी आहे, भजी आहे, भाकरी ना भात आहे. आणि आमच्या समोर आमची मम्मी पण आहे, लगेच तिकडं तोंड फिरवलं बघा. मम्मी कधी पण ब्लॉगमध्ये घ्यायचं असेल तर याच साडीवर असते. लोक बोलतील मम्मीला साड्यात नाही, अख्खा कबाड भरला तरी पण हीच साडी घालते.
हीच कुठं रोज बदलून बदलून घालते.
फेवरेट साडी आहे मम्मीची,
नाही माझं नको ना घेऊ भाऊ, नको ना.
फेवरेट आहे, फेवरेट. चला तर गाईज जेवून घेऊया. चला जेवून आपण जाऊया गाव फिरायला. आलं जेवून बसलोय काहीतरी व्लॉग बघत, कारण आता थोडा वेळाने झोपूया. 5 वाजता आपला टाईम आला, 4:30-5चा टायमिंग आहे आपला झोपायचा. आणि काय आज लेग्सची वर्कआउट केले तर 2 वेळा पडलो घरात मी. आणि येताना पण जिन्यावर वरती यायची ताकदच नाही, बसूनच राहिलो जिन्यावर. कसा आलोय मला माहिती. आणि आता जेवायला बसलेलो, उठायला गेलो डायरेक्ट दाड करून कोसळलो, कारण इकडं ताकदच नाही मांड्यांमध्ये. लेग्सची वर्कआउट केलं, जोर आले त्याच्यावर, प्रेशर एकदम. तर आता थोडा वेळ रेस्ट केल्यावर वाटेल बरं. तर जरा बघत बसतो व्लॉग आणि मग आपण मग जाईल मी झोपायला. त्याच्यानंतर मग तुम्हाला संध्याकाळी भेटेल आता मी डायरेक्ट, कारण सुस्ती आली मला, लवकर उठलेलो त्याच्यामुळे झोप आली मला भरपूर जायचं. चला तर जागेवर बसून आपल्याला सगळं खायला येतं. आता बघा ॲपल खायला घेतलेत आणि वाजले बघा एका जागेवर बसून बसून 8 वाजलेत. कंटाळा आलाय गाईज बसून बसून. गाईज आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 8 आणि अजून पण त्याच जागेवर पडून राहिलोय. 2-3 वेळा गेलेलो चालत रूममध्ये, पण पडलो कारण पाय पूर्ण झालेत जाम, मसल जाम झालेत पूर्ण. तर कारण स्क्वॉट मारले मी आज भरपूर आणि वेट टाकून मारले, लेग प्रेस पण वेट टाकून मारले, त्यासाठी आता उद्याची वाट बघायला लागेल, कारण चाला फिरायचे सध्या वांदे झालेत. तर आता काय नाही, इथं आता इथं बसून जागेवरच खाया पियायला लागेल आणि झोपायला लागेल. चालता येत नाही जरा पण, थोडं पण उभा राहिलं लगेच असं पाय असा फोल्ड होतो ऑटोमॅटिक, म्हणजे जाम झाले अशा मांड्या जास्त स्क्वॉट मारल्यामुळे, जास्त सेट मारले स्क्वॉटचे वजन टाकून. आता बसलो आहे TV बघत हॉलमध्ये बघा.
तर आता बाहेर जायचे पण पूर्ण वांदे झालेत. आता जरा वेळाने जेवण वगैरे होईल, मग जेवण वगैरे आजचा ब्लॉग आपण एंड करू. काय आज दाखवण्यासारखं झालंच नाही, छोटासा ब्लॉग झाला आजचा पण. तर काय नाही, आता दाखवेल तुम्हाला. बघू आता जेवायला काय आहे आपल्याला आजचा शनिवारचा. चला
काय या जेवायला बघा, दोन भाज्या केल्या, ते गवारचे आणि कसले तरी आहे वाटाण्याचे. गवार बिवार आवडत नाही तरी मम्मीने दिले ना. कुरडई ना चपाती ना लावलेली आहे मॅच. बघा, वॉशिंग्टन सुंदरनी केले सेंचुरी, हाफ सेंचुरी.
गाईज बघा, आता जरा चालत चालत आलोय रूममध्ये आणि पाय जाम झाले होते दोन्ही मांड्या. आता जरा बरं वाटतंय एकदम. आणि एक आहे कुरिअरवाल्याचा नंबर आहे. एक मिनटं, मला टी शर्ट घालू दे पहिले. मांड्या जाम झाल्या होत्या वेट मारल्यामुळे, तर आता बरं वाटतंय गाईज. आणि आता जेवण बिवून परत जरा आराम केला आणि आता टाईम झाला आहे ब्लॉग आपला एडिट करायचा आहे आणि एंड पण करायचा आहे ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा. छोटासा ब्लॉग होता आणि संध्याकाळी जायचा प्लॅन होता बाहेर, पण काय जायला भेटला नाही. उठायची ताकदच नव्हती. 2-3 तास पूर्ण माझ्या मांड्या एकदम जाम झाल्या होत्या, त्याच्यामुळे आता ओके एकदम. आणि उद्या रविवार आहे, तर उद्या चॅलेंज व्हिडिओ पक्का शूट करायचा आहे आपल्याला. आज पण येणार होते, रोज त्यांना जमत नाही, तर आज मला जमलं नाही, त्याच्यामुळे आज पण कॅन्सल केला. तर गाईज, कसा वाटला ब्लॉग सांगा. आणि आता सध्या एकच सांगते, कपड्यांची ऑर्डर जर करायची असेल तर मला DM करा, मग मी तुम्हाला courier करेल. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला courier केला होता. आणि मग असे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल. चला गाईज, आजचा ब्लॉग करू इथेच एंड. बाय बाय, जय श्रीराम. चला.